नमस्कार. आज आपण इथे भोसरीमध्ये, पिंपरी भोसरीमध्ये आलेला आहे आणि आज आपण इथे वारकरी संप्रदायामधून जे बिदर जिल्ह्यामधून आलेले सर्व वारकरी संप्रदाय, तर आज आपण त्यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत, मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
रामकृष्ण हरी. ज्ञानोबा तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये पांडुरंग परमात्माच्या भेटीसाठी निघाले सर्व वारकरी. ह्या वारकऱ्यांच्या पालखी सोहळ्यामध्ये, जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये हा 2024 वर्षे जगद्गुरू तुकोबारायांचा 375वा म्हणजे त्रिशतपूर्ती उत्सव सोहळा म्हणून साजरा करण्यात येणाऱ्या वर्षामध्ये आज कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मराठवाड्याचा काही भाग ह्या परिसरातून कार्य करणारे किंवा समाज कार्य करणारे कीर्तनकार, प्रवचनकार आणि प्रबोधनकार, ज्ञानवृद्ध, वयोवृद्ध आणि तपोवृद्ध असे वैराग्यमूर्ती गुरुवर्य भागवत महाराज बोळेगावकर यांच्या दिंडीचा भोसरी ह्या बाबा आनंद मंगल कार्यालयामध्ये आगमन झालेले आहे. तर ह्या दिंडीचा आता हा 63वा वर्ष आहे. आज दिंडी चालू करणारे वैराग्यमूर्ती भागवत महाराज बोळेगावकर हे 14 डिसेंबर 2023ला वैकुंठगमन झालेले आहेत. तर त्यांची परंपरा पुढे त्यांचे नातू करण महाराज हे पुढे परंपरा चालवत आहेत. तर त्याच माध्यमातून आज आमच्या दिंडीमध्ये 350 वारकरी आत्तापर्यंत इथं आलेले आहेत. आता आणि परत बसनं येणारे असे एकंदरीत 500 वारकरी आपल्या दिंडीमध्ये पायी चालणार आहेत. जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये रथाच्या पाठीमागे हे 9 क्रमांकांची दिंडी आहे.
जे वारकरी संप्रदाय आहे त्यांचे सरकाराकडून काय काय अपेक्षा आहे?
आम्हाला सरकाराकडून सगळ्यात महत्त्वाची म्हणजे स्वच्छता आणि इंद्रायणी माता स्वच्छ, चंद्रभागा माता स्वच्छ आणि प्रत्येक ठिकाणी टॉयलेटची आता हे तर दिंडीबरोबर करतातच करतात, पण आळंदीमध्ये सुद्धा आणि देहूमध्ये सुद्धा टॉयलेटच्या खूप अडचणी येतात आणि पाण्याच्या सुद्धा अडचणी येतात. आणि स्वच्छतेचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आम्हाला वारकऱ्याला तुम्ही पैसे नाही दिले तर चालेल, कारण का वारकऱ्यांना वारकरी स्वतः आज खंबीर आहेत, येऊ शकतात. आमचे गरीबातले गरीब मजुरी करणारे सुद्धा वारकरी आम्हाला आपला खर्च देतात. त्यामुळे तुम्ही आम्हाला पैसे न देता इंद्रायणी माता, चंद्रभागा माता, आळंदी देहू परिसर हे स्वच्छ करावं ही सरकारला आमची तळतळीची प्रामाणिक इच्छा आहे आणि विनंती आहे.
आज समाजामध्ये भांडण चालू आहे, वारकरी संप्रदाय ह्याबद्दल काय प्रयत्न करू इच्छित आहेत का?
वारकरी त्याबद्दल खूप प्रयत्न करत आहेत. जे राजकारणी असतील, समाजकारणी असतील, गावोगावाचे काही तंटे असतील, त्यांच्याबद्दल सुद्धा आमची वारकरी संधी कुठेही बोला, आम्ही वारकरी संप्रदाय येऊन ते प्रयत्न करू, भांडणं होऊ देणार नाही आणि त्यांच्यामध्ये द्वेष वाढवणार नाही. हा आमचा वारकरी संप्रदाय द्वैत संप्रदाय नाही, अद्वैत संप्रदाय आहे. अद्वैत म्हणजे भेद, तुकाराम महाराजांचं म्हणणंच आहे, भेदाभेद भ्रमा अमंगळ, ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराले ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदाभेद धर्म अमंगळ असा आमचा वारकरी संप्रदायाचा धर्म आहे. आम्ही कुठल्याही पद्धती झाले तरी होऊ देणार नाही आणि करणार तर नाहीच नाही. आणि जर कुठं होत असतील त्यासाठी तळमळीनं प्रयत्न करू. तुम्ही कुठेही बोलवा, त्यासाठी आम्ही झटून कार्य करू.
आता कर्नाटकमध्ये वेगळा सरकार आहे, काँग्रेस सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये बीजेपी सरकार आहे. तर त्या भागामधून, त्या बॉर्डरमधून येते वेळेस तुम्हाला काय फरक जाणवला आहे?
नाही, तसं कुठलाही फरक नाही आहे संप्रदायाच्या दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टीतून कुठलाही नाही. आता राजकीय लोक भेद पाळत असतील तो आमचा काही संबंध नाही आहे.